बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
मी साक्षी भोजने, तृतीय वर्षाची विद्यार्थिनी आहे. तर वाचाल तर वाचाल बाबासाहेबांच्या या विचाराच्या अनुषंगाने आज आमच्या वनशास्त्र महाविद्यालयात वाचन उपक्रम म्हणजे 12 तास वाचन उपक्रम हे आयोजित केले आहे. तर त्यावेळी आम्हाला एक अशी गोष्ट लक्षात आली आहे की त्यावेळेस बाबासाहेब सलग 16 ते 18 तास वाचन करायचे, म्हणजे त्यांच्याकडे काही सोयीसुविधा नसून ते सलग 16 ते 18 तास जे मन एकाग्र करून ते वाचन करायचे. तर आम्हाला एवढ्या सुखसुविधा येऊन पण, उपलब्ध असून पण, म्हणजे ACचा रूम, वाचनासाठी वेगळे वेगळे उपलब्ध करून दिलेली पुस्तके, परत जेवणाची खाण्याची सोय, एवढ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करूनही आमचं मन एकाग्र करून वाचणं हे आम्हाला कुठेतरी कठीण जात होतं. आणि जसं बाबासाहेब म्हणालेत की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यावर माणूस गुरगुरायचं थांबणार नाही आणि तो गुरगुरतोच. तर त्या आम्हाला असं समजलंय की वाचन हा माणसाच्या जडणघडणीत किती मोलाचा ठरतो आणि वाचल्याशिवाय काही माणूस पुढे जात नाही. तर बाबासाहेबांना एक अभिवादन करण्यासाठी आम्ही हे एक आज या ठिकाणी 12 तास वाचन उपक्रम असं आयोजित केला आणि हे सातत्याने असंच चालू राहील याचा आम्ही नक्कीच पुढे प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, मी पूर्वा यदुवंशी, थर्ड इयर फॉरेस्ट्रीची विद्यार्थिनी. आज आपण सगळे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती साजरे करण्यासाठी जमलो आहोत. तर या मागचा सर्वात मोठा उद्देश असा की त्यांनी आपल्याला एकच शिकवलं की वाचाल तर वाचाल. आणि हा हेतू लक्षात ठेवता आमचे प्रोफेसर्स, कॉलेजचे प्रोफेसर्सच्या मार्गदर्शनाने आम्ही आज इथे 12 तास अभ्यास करण्याचा उपक्रम घेतलेला आहे आणि आम्ही हे नक्कीच पार पाडणार. याच्या मागचा सर्वात मोठा
बाबासाहेबांची जयंती नाचून साजरी न करता वाचून साजरी करावी या उद्देशाने डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या वनशास्त्र महाविद्यालयामध्ये सलग 12 तास अभ्यास करावा विद्यार्थ्यांनी, या उद्देशाने आम्ही आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर खरं तर विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाविषयी जास्त आवड निर्माण व्हावी, तसेच त्यांची अभ्यास करण्याची क्षमता वाढवावी, हा यामागचा मुख्य उद्देश होता. आणि आम्हाला वाटतं की या आजच्या दिनी हा नक्की आमचा उद्देश हा सफल होईल.